मित्रांनो, खूप आनंदाची अशी बातमी आहे आणि यातला एक आणि एक शब्द मित्रांनो अधिकृत वेबसाईटवरून घेऊन दिलेला आहे, त्यामुळे उगीच तुम्हाला मोटिवेट करायचं म्हणून यामधला कुठलाही आकडा लिहिलेला नाही. सगळं काही अधिकृत या ठिकाणी ऑफिशियल वेबसाईटवरती घेऊन जाऊन तुम्हाला मी ही सगळी माहिती देणार आहे. याचे काही प्लस पॉईंट सांगतो आणि लगेच आपल्या व्हिडिओला सुरुवात करू. सगळ्यात मोठा प्लस पॉईंट म्हणजे याला वेतन जबरदस्त आहे मित्रांनो, 40,000 प्रति महिना एवढं तुम्हाला वेतन भेटणार आहे. सुरुवातीचं स्टार्टिंग पेमेंट एवढं भेटणार आहे. दुसरं म्हणजे हा परमनंट सरकारी नोकरी आहे महाराष्ट्र शासनाची, त्यामुळं सरकारी नोकरीच्या शोधामध्ये असाल तर तुमच्यासाठी सुवर्ण संधी. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे झटपट नोकरी, म्हणजे लगेचच एका महिन्यामध्ये याची परीक्षा होणार आणि लगेचच या ठिकाणी पुढची प्रोसेस होणार. त्यामुळं असं नाही की वर्षानुवर्ष वर्षानुवर्ष तुम्हाला वाट पाहावी लागणार आहे. झटपट नोकरी, फक्त तुमची तयारी पाहिजे की कठोर मेहनत घ्यायची, कारण एक महिन्यात परीक्षा व्हायची तर तुम्हाला तसा अभ्यास पण तगडा करायला पाहिजे, न भरकटता करायला पाहिजे आहे. त्यामुळं पश्चाताप करत बसू नका नंतर फॉर्म संपल्यानंतर, लास्ट डेट संपल्यानंतर, कारण शेवट तारीख जवळ आलेली आहे फॉर्म भरायची. ठीक आहे, त्यामुळं तात्काळ ऑनलाईन अर्ज करायचा आहे. मग या ठिकाणी एक महिन्यामध्ये तुम्हाला नेमकं करायचं काय, अभ्यासक्रमावर आधारित मी याची प्रश्नपत्रिका सुद्धा लाईव्हमध्ये रात्री आपण शिकवलेली आहे. ती प्रश्नपत्रिका मी डिस्क्रिप्शनमध्ये देतो आहे, जेणेकरून तुम्ही न भरकटता त्याचा अभ्यास करू शकता. आता आपण भरतीबाबत झटपट पाहूया की नेमका याचा अभ्यासक्रम काय आहे, कोण कोण फॉर्म भरू शकतो. जसं की या ठिकाणी जर बघितलं तर धर्मादाय आयुक्तालय, तुम्ही एवढं नशीबवान आहात की ऑलरेडी याची जाहिरात तारीख फॉर्म भरायची संपलेली होती. ओके, काय झाली, काल लास्ट डेट होती, परंतु सुदैवाने याची लास्ट डेट वाढवलेली आहे मित्रांनो. त्यामुळे ही संधी आता सोडू नका. आणि समजा तुम्ही उशिरा व्हिडिओ बघत असाल अजून पण 10 दिवसांनी 15 दिवसांनी, तर अपकमिंग कोणत्या भरत्या आहेत ते पण हे व्हिडिओच्या शेवटमध्ये सांगणार आहे. 10वी पासवरून, 12वी पासवरून, ग्रॅज्युएशनवरून कोणकोणत्या भरू शकता ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. तर याची जर आपण बघितलं तर लास्ट डेट जर आपण या ठिकाणी बघितलं तर मित्रांनो लास्ट डेट या ठिकाणी अगदी 3 तारखेपर्यंतच होती. स्पष्टपणे यांनी सांगितलं होतं की रात्री 12 वाजेपर्यंत 3 तारखेपर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकता, परंतु सुदैवाने याची लास्ट डेट वाढलेली आहे. कधीपर्यंत आता वाढलेल्या डेटनुसार फॉर्म भरू शकता ते पण बघूया. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे याला पात्रता काय लागते, वयोमर्यादा काय लागते हे आपण या ठिकाणी पाहूया. आणि वेतन तर तुम्हाला सुरुवातीला त्यांनी दिलेलंच आहे, स्पष्टपणे दिलेलं आहे बाबा वेतन काहींना 41,000 आहे, काहींना 44,000 सुरुवातीचं वेतन आहे, वाढत जाऊन 1 लाखापेक्षा 1.5 लाखापर्यंत वेतन तुमचं होत आहे. तर आपण या ठिकाणी फोकस करणार आहे निरीक्षक या पदाला. ठीक आहे, ज्यांचं टायपिंग झालं त्यांनी बाकीच्या पदांना पण भरू शकता, परंतु निरीक्षकला कोणतंही टायपिंग लागत नाही, काय लागत नाही. ठीक आहे, हे फक्त 121 जागा आहेत, जबरदस्त या ठिकाणी जागा पण आहेत या ठिकाणी. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे परीक्षेचा दिनांक सुद्धा यांचा जाहीर झालेला आहे. ऑनलाईन परीक्षेचा दिनांक ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये लगेचच परीक्षा सुद्धा असणार आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. या ठिकाणी वयोमर्यादा 18 ते 38 आहे ओपनसाठी आणि कास्टसाठी 18 ते 43 वर्षापर्यंत आहे. जर तुमचं ग्रॅज्युएशन झालेलं असेल, कोणत्याही शाखेमध्ये तुमचं ग्रॅज्युएशन झालं असेल तरीसुद्धा तुम्ही निरीक्षक या पदासाठी काय करू शकता, फॉर्म भरू शकता. कुठलंही तुम्हाला टायपिंग सर्टिफिकेट लागत नाही, कुठलंही तुम्हाला या ठिकाणी मित्रांनो एक्स्ट्रा अनुभव लागत नाही, काही सुद्धा लागत नाही. फक्त आणि फक्त तुमचं काय पाहिजे, पदवी पाहिजे आहे. आर्ट्स असू द्या, सायन्स असू द्या, कॉमर्स असू द्या, इंजिनिअरिंग असू द्या, फार्मसी असू द्या, कुठलंही ग्रॅज्युएशन असणं गरजेचं आहे, तर तुम्ही बिंदास हा फॉर्म भरू शकता.
फॉर्म भरल्यानंतर त्यांची एक 100 प्रश्नाची प्रश्नपत्रिका असते मित्रांनो. तुमचं या ठिकाणी म्हणजे एक्झाम असते ऑनलाईन TCS मार्फत होणार आहे, आपल्या सर्वांना माहिती आहे. मराठी, इंग्रजी, बुद्धिमापन चाचणी आणि सामान्य ज्ञान अशी ही संपूर्ण 100 प्रश्नाची या ठिकाणी प्रश्नपत्रिका असणार आहे. त्यांनी एकदम टू the point त्याचा सिलेबससुद्धा दिलेला आहे. तर आता फॉर्म भरल्यानंतर आपण काय करायचं, तर टू the point अभ्यास करायचा. मग प्रश्नपत्रिका कशी असते, मोफत आपण यूट्यूबला ते रात्री घेतलेले लाईव्हमध्ये, ओके. तर ती प्रश्नपत्रिकासुद्धा तुम्ही पाहून घ्या, म्हणजे तुम्हाला समजून जाईल की प्रश्न येतात कसे. ठीक आहे, डिस्क्रिप्शनमध्ये मी त्याची पण लिंक दिलेली आहे, जेणेकरून या 30 दिवसामध्ये न भरकटता तुमचा अभ्यास टू the point होऊन जाईल. आणि मला वाटतं की माझ्याकडे क्वालिटी कंटेंट नाही उपलब्ध सध्या अभ्यास करण्यासाठी, जो की आता मी जो पॅटर्न दाखवला त्यानुसार, तर काही ताण घेऊ नका. फक्त 250मध्ये सगळं तुम्हाला दिलेलं आहे. व्हिडिओ लेक्चर दिलेले आहेत, PDF notes दिलेले आहेत, प्रश्नपत्रिका दिलेल्या आहेत. तर धर्मादाय आयुक्तालयाचा जर तुम्ही फॉर्म भरला असेल तर हे तुमच्याकडे असायलाच पाहिजे. सगळं काही एकाच ठिकाणी दिलेलं आहे फक्त 250मध्ये. कसं घ्यायचं आहे तर फक्त 250 काय करायचं, 7248930176 या नंबरला फोनपे किंवा गुगल पे करून त्याचा स्क्रीनशॉट याच नंबरला पाठवला की तात्काळ तुम्हाला हे सगळं कंटेंट दिलं जाईल. तुम्हाला सर फॉर्म भरायचा कसा आणि कधीपर्यंत भरायचा, तर बघा ही जी काय वेबसाईट आहे ही वेबसाईट मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देतोय. तर ह्या ठिकाणी जर तुम्ही गेला तर जी तारीख होती 3 तारीख आपल्याला दिसत होती, तर ती वाढून आता 6 तारीख केलेली आहे. रात्री 12 वाजेपर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकता. समजा तुम्ही उशिरा बघत असाल, काही दिवसानंतर बघत असाल, तर काही ताण घेऊ नका. ज्या वेगवेगळ्या अजून पण वेगवेगळ्या जाहिराती येतात, ओके, मग त्याचीसुद्धा तुम्ही तयारी करू शकता मित्रांनो. मग ते त्या जाहिराती तुम्हाला कुठं भेटतील, आता हे तर तुम्ही 6 तारखेपर्यंत फॉर्म भरू शकता, ओके. इथं डायरेक्ट तुम्ही याच्यावरती जर रजिस्टरवरती जर तुम्ही क्लिक केलं तर डायरेक्ट ही तुम्हाला वेबसाईट ओपन होईल. ह्याद्वारे तुम्ही काय करू शकता, डायरेक्ट या ठिकाणी मोबाईलवरून पण फॉर्म भरू शकता, कॉम्प्युटरवरून भरू शकता, किंवा तुम्हाला वाटलं की मला नाही जमत तर एखाद्या गावातल्या तुमच्या नेट कॅफेतून सुद्धा हा काय करू शकता, फॉर्म भरू शकता. समजा तुम्ही काही दिवसानंतर हा बघत असाल व्हिडिओ, काय ताण घेऊ नका. टेलिग्रामला काय करायचं, EXAMWADI असं सर्च करायचं. काय करायचं, टेलिग्रामला जायचं. टेलिग्राम ॲप्लिकेशन तर तुमच्याकडे असेल, नसेल तर एखादं डाउनलोड करा प्ले स्टोअरवरून. टेलिग्राम ॲप्लिकेशन काय करा, डाउनलोड करा, जिथून तुम्ही व्हॉट्सअप, फेसबुक डाउनलोड करता, ओके, यूट्यूब डाउनलोड करता, तसं ॲप्लिकेशन टेलिग्राम डाउनलोड करा. तिथं ही स्पेलिंग टाका EXAMWADI. 22-23 हजार विद्यार्थी आपल्या टेलिग्रामला सुद्धा जॉईन आहेत मित्रांनो. तिथं काय मी काम करतो, तर जेवढ्या पण जाहिराती आहेत त्याच्या PDF टाकतो, त्याचे काय अपडेट असेल ते अपडेट टाकतो. बघा भूमी अभिलेखची सध्या चालू आहेत भरती, सिव्हिल इंजिनिअरिंग ज्यांचं झालेलं आहे, डिप्लोमा झाला आहे त्यांच्यासाठी आहे. गॅक नांदेड भरती चालू आहे, ज्यांचं 10वी झालेलं आहे ते काय करू शकतात, गॅक नांदेडसाठी भरू शकता. म्हणजेच या ठिकाणी आयुर्वेदिक कॉलेजमध्ये गॅक नांदेड म्हणजेच काय आहे, गव्हर्नमेंट आयुर्वेदिक कॉलेज गॅक GAC, तर त्यासाठी भरू शकता. त्यानंतर GMCची पण महाराष्ट्र शासनाची भरती चालू आहे. GMC म्हणजे गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज, मिरजसाठी चालू आहे, सांगलीसाठी चालू आहे, अशा वेगवेगळ्या भरत्या चालू असतात. मग याच्या सगळ्या अपडेट तुम्हाला आपल्या ह्या टेलिग्राम चॅनलवरती मी टाकत असतो, मोफत असतं, तर इथं तुम्ही बघू शकता. अजून कोणकोणत्या ज्या काय अपडेट आहेत, जसं की आता ही व्हिडिओ बनवण्या अगोदर मी तिथं अपडेट टाकली होती की बाबा धर्मादाय आयुक्तालयाची जाहिरात जी आहे त्याची तारीख आता वाढलेली आहे, 6 ऑक्टोबरपर्यंत झालेली आहे. अप्लाय करायची लिंक पण तिथं दिलेली असते. त्यामुळं तुम्हाला फायदा होण्यासाठी काय करा, हे टेलिग्राम चॅनलला सुद्धा तुम्ही काय करा, जॉईन करा. टेलिग्रामची लिंक जॉईन करण्याची मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्या लिंकवरती तुम्ही क्लिक केलं की तुम्हाला हा ग्रुप टेलिग्रामचा चॅनल आपला जॉईन करता येईल. रात्रीची प्रश्नपत्रिका आपण घेतली होती धर्मादायसाठी, तर त्याची मी या ठिकाणी काय केली, PDF सुद्धा टाकलेली आहे, त्याचं या ठिकाणी लिंकसुद्धा टाकलेली आहे. रात्री जी लाईव्ह आपण घेतलं होतं, तर अशा काही मोफत लाईव्ह क्लासेससुद्धा आपल्याला ह्या ठिकाणी भेटत असतात, PDF भेटत असतात, तर त्यासाठी सुद्धा तुम्ही जॉईन करू शकता. काय तुम्हाला इतर गोष्टी विचारायच्या असतील ज्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेल्या नाहीत, किंवा इतर कोणत्या परीक्षेसाठी तुम्हाला पाहिजे असेल, TET असेल, रेल्वे भरती असेल, तर सगळ्यांच्या ऑफर सध्या सुरू आहे. तर ऑफरमध्ये अगदी कमी माफक फीमध्ये तुम्हाला ते सुद्धा कंटेंट जर पाहिजे असेल तर या नंबरला तुम्ही कॉल करा किंवा व्हॉट्सअप देखील करू शकता. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल एक लाईक नक्की करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या जिवलग मित्र मैत्रिणी नातेवाईकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, जेणेकरून त्यांना पण याचा लाभ घेता येईल. धन्यवाद.